नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. गेले काही दिवस ज्या पद्धतीचे विषय समोर येत आहेत आणि त्याच्या नेमकं उलट ज्यांनी हे विषय समोर आणले किंवा ज्याच्यावरती काथ्याकूट करतायत ते असं बोंबलतायत की विकासाचे प्रश्न महत्त्वाचे नाहीत का, शेतकऱ्यांचे प्रश्न महत्त्वाचे नाहीत का, बेरोजगार, आणि ते सुरू करतात पुन्हा सगळं बेकारी, महागाई, आणि हे सोडून दुसरं काय चाललं. मी तुम्हाला सांगतो की हे सगळे प्रश्न उपस्थित करणारा म्हणजे हे महत्त्वाचं नाही का, ते महत्त्वाचं नाही का, हे इतके खोटारडे आहेत, इतकं वारंवार यांचं पितळ उघडं पडतं. म्हणून मी तुम्हाला आता हा मुद्दाम Video, आपण हे तिन्ही विषय बाजूला ठेवू. कुणाल कामराने काय पद्धतीनं बडबड केली, त्याच्यानंतर कोरटकर, त्याला आता अटक झालेली आहे, आणि त्याच्यानंतर हे औरंगजेबाची कबर, औरंग्या. आता हे तीन विषय होते. हे विषय समोर का आणले, मग ती नागपूरची दंगल कशी झाली त्याच्यावरून बोंबाबोंब केली, सरकार काही करत नाही म्हणायचं, सरकारने तातडीनं ॲक्शन घेतली, तातडीनं ॲक्शन घेतल्याच्या नंतर तातडीनं ॲक्शनच कसं काय घेतली. सर्व उच्च न्यायालयाने जेव्हा निरीक्षण नोंदवलं ते न्यायालयाचं ठीक आहे, आपण त्याची वेगळी चर्चा करू, पण ते समर्थन करणारे हे कोण होते, कोण तो फहीम, ज्या ह्याचा पूर्ण सगळ्या दंग्याचा मास्टर माइंड म्हणून त्याला पकडण्यात आलं, त्याचं जे अनधिकृत असं त्याची जी संपत्ती होती, घर होतं, त्याच्यावरती बुलडोझर चालवला, तर त्याच्या नावानं गळे काढणार. आता तुम्ही बघा, हे सगळे विषय सेकंडरी आहेत ना, ह्याच्याशिवाय ह्याच्यासाठी महत्वाचं काय, ह्याच्यापेक्षा शेतकऱ्यांच्या आत्महत्या, बेरोजगार, त्याच्यानंतर महागाई, आणि त्याच्यानंतर काय म्हणता येईल त्याला विकासाचे प्रश्न, बरोबर आहे. आता मी तुम्हाला याच प्रश्नावरती हेच लोक डांबरटपणे आत्ताच कसं वागले तुम्हाला मी सांगतो. सगळ्यात पहिला विषय, आत्ताचीच गोष्ट आहे, जेव्हा तुम्ही असं म्हणतात विकासाचे प्रश्न काय झाले, शक्तीपीठ महामार्गावरती कोणी आणि कसा विरोध केला तुम्ही बघा. म्हणजे औरंगजेबाची कबर, कोरटकर, कुणाल कामरा हे महत्वाचे नाही आहेत विषय, हे दुर्लभ काय दुय्यम आहेत, फालतू आहेत, बाजूला ठेवा विषय, त्यांना का महत्व देता, जुन्या कशाला कबरी उखडून काढायच्या, बरोबर आहे. मग काय करायला पाहिजे, विकासाचे प्रश्न पाहिजे. तेव्हा हे काय बोंबलले, शेतकऱ्यावरती अन्याय आहे, काळी जमीन कशी जाती आहे, शेतकऱ्यांचा विरोध आहे, शेतकऱ्यांच्या काय देहावरून तुम्ही शक्तीपीठ महामार्ग नेणार आहेत का, आमचे मुर्दे पडतील, ही भाषा आहे. जेव्हा की जिथं जिथं लँड ॲक्विजिशन झालेलं आहे त्या त्या ह्यापूर्वीच्या प्रकल्पामध्ये विशेषतः समृद्धी महामार्गाच्या बाबतीमध्ये चौपट मोबदला मिळाल्याच्यामुळे कुठल्याही शेतकऱ्यांनी अधिकृतरित्या लेखी तक्रार केलेली नाही.
मी तुम्हाला जुनं उदाहरण सांगतो. समृद्धी महामार्गाच्या जमिनी अधिग्रहण करण्याच्या संदर्भामध्ये वैजापूरला शेतकऱ्यांचा कसा विरोध आहे असा एक खोटा प्रचार डाव्यांनी केला. इथे एक प्रेस कॉन्फरन्स ठरवली. शरद पवार तेव्हा विरोधी पक्षात म्हणजे ते राष्ट्रवादी Congress मध्ये होते, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते. 14 ते 19 मधली गोष्ट तुम्हाला मी सांगतो. या छत्रपती संभाजीनगरमध्ये पत्रकार परिषद घेतली. डाव्या चळवळीतले नेते आमचे डॉक्टर कांगो, भालचंद्र कांगो यांनी पुढाकार घेतला. त्यानंतर एका खाजगी कार्यक्रमात भेटलेले असताना मी कांगो सरांना म्हणलं, सर एकही शेतकरी विरोधात नाहीये. नाही नाही असं कसं होईल म्हणले, बघा तुम्ही. म्हणलं अहो सर, कुठला शेतकरी त्याच्या जमिनीला योग्य मोबदला भेटला तर कुठला शेतकरी नाही म्हणत नाही, कारण की शेतीतून तेवढं उत्पन्न निघत नाही. नाही नाही म्हणले शक्यच नाही, बघा म्हणले शेतकऱ्याचा विरोध आहे, कोणी जमिनी देणार नाही. अक्षरशः 6 महिन्याच्या नंतर जेव्हा परत पत्रकार परिषद घ्यायची वेळ आली, शरद पवार गायब झाले, एकही शेतकरी पुढे आला नाही. कांगो सरांना खाजगीत कबूल करावं लागलं की एकही शेतकरी प्रत्यक्षामध्ये समोर आलेला नाही, माझी जमीन देत नाही म्हणणार. सगळ्यांना त्या जमिनीचा मोबदला आकर्षक वाटला किंवा त्यांच्या घरच्यांना, पुढच्या पिढींना कोणाला वाटायचं जे काही असो, त्यांनी पर्याय म्हणून दुसरे काय उद्योग व्यवसाय सुरू केले असतील ते केले असतील आणि तो समृद्धी महामार्ग पूर्ण झाला. आता ते शेवटच्या टप्प्याचं ओपनिंग होते, पण आमच्या भागातलं म्हणजे छत्रपती संभाजीनगरचं लँड ॲक्विजिशन सगळं ते तेव्हाच पूर्ण झालं. अशाला अशाच आता शक्तीपीठ महामार्गाच्या बाबतीमध्ये आहे. स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी कोल्हापूर भागातल्या 1000च्या जवळपास शेतकऱ्यांनी दिलेले निवेदन सादर केले की ज्यांना त्यांची जमीन देण्यामध्ये काहीच अडचण नाहीये. अगदी तुम्हाला मी आत्ता पण सांगतो, जबाबदारीनं सांगतो, या शासनाने काही करो, म्हणजे शासनाने काय करावं शासनाचा मुद्दा आहे, करतील नाही करतील, पण जर आपल्या जमिनीला मोबदला मिळणार असेल तर जवळजवळ एक पण शेतकरी जमीन द्यायची नाही असं म्हणतो. सगळे जमिनी द्यायला तयार आहेत, कारण की कुठली जमीन ही नफ्याची उरलेली नाहीये. सरकारचं धोरण शेतकऱ्याचं मरण हे सरकारचं धोरण असल्यामुळे जो कोणी 100% शेतीवरती अवलंबून आहे तो सगळा दुसरं काय त्याला पर्याय शोधता येऊ शकतो, चांगली किंमत कशी मिळू शकते, मला ह्याच्यातून बाहेर कसं पडता येऊ शकतं हेच पाहतो आहे. हे विसरून जाऊन एक खोटा प्रचार म्हणजे एकीकडे काय म्हणायचं तुम्ही की तुम्ही नको ते विषय पुढं करायला, विकासाचे प्रश्न पाहिजे आणि विकासाच्या प्रश्नाच्या बाबतीत हेच बोंब मारतात. दुसरा मी तुम्हाला मुद्दा सांगतो रोजगाराच्या बाबतीत. आत्ताची परिस्थिती अशी आहे, मी सप्रमाण उदाहरण तुम्हाला दिलं की जी शेतकऱ्याची मुलं गावागावामध्ये थोडीफार चांगली शिकलेली आहे, त्यांना किमान काही माहिती आहे, तंत्रज्ञान माहिती, ते सगळे आपल्या बापाचा जे कच्चा माल आहे त्याच्यावर छोटी मोठी प्रक्रिया करून तो बाजारात कसा आणावा याचा विचार करायला गांभीर्य. या छत्रपती संभाजीनगरमध्ये अशा पद्धतीने आठवडी बाजार आणि ह्याच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने ग्रामीण भागातल्या जो सगळा शेतमाल आहे त्याच्यावरती प्रक्रिया करून तो शहरामध्ये आणून विकला जात आहे. ही जी सगळी कृषी उत्पन्न बाजार समिती आणि बाकी ती सगळी जी लॉबी होती, त्यांची जी पिळवणूक होती ती सगळी बाजूला सारून कोरोनाच्या काळापासून हे सुरू झालं. भाज्या असो, फळं असो, दूध दुभतं असो, किराणा असो, शेतमाल असो, कितीतरी गोष्टी आता घरपोच कशा पोहोचवता येऊ शकतील, कॉलन्या कॉलन्यामध्ये कसे त्याचे आठवडी बाजार लावता येऊ शकतील, ह्या सगळ्यासाठी अतिशय व्यवस्थित पद्धतीनं बहुजन समाजातले, मराठा समाजातले तरुण विचार करून प्रत्यक्ष काम करताय. ही काही नोकरी नाहीये, हा रोजगार आहे. मग जे रोजगार नाही, सरकारी नोकरी नाही म्हणून बोंबा मारायले, त्यांनी याचं साधं मला उत्तर द्यावं. माझ्या जवळपासचे 4 उदाहरणं आहेत अशी. आठवडी बाजारमध्ये काम करणारे हे सगळे तरुण, त्यानंतर या ठिकाणी साधी म्हणजे बॅगा शिवणारा एक दुकानदार आहे, त्याच्याकडे हाताखाली 3 पोरं आहेत आणि मी जेव्हा माझं कामासाठी गेलो तेव्हा त्यानं सांगितलं की उद्यापर्यंत होऊ शकत नाही, वरती मान करायला आम्हाला वेळ नाहीये, माणसं भेटत नाहीयेत कामाला. अजूनही तुम्हाला मी चौथं उदाहरण सांगतो. महाकुंभ मेळाच्या वेळेस मोठ्या प्रमाणात लोक गेले तेव्हा ते एका त्या छोट्या हॉटेलमधली गोष्ट आहे. तुम्ही एकानं ऑर्डर दिली ती दुसरी येईपर्यंत कसं होत नाही लवकर म्हणून ते लोक उठून गेले. माझा भाऊ त्यांना विचारायला की तुम्ही माणसं का ठेवत नाही, तर त्या मालकाने काय सांगावं, साहेब काय सांगावं, इतकी गर्दी आहे, इतकं सगळं ओव्हरलोड झालेलं आहे, माणसं पुरं टिकतच नाहीयेत, एक तर पळून चाललेत म्हणा, दुसरं त्यांना कामं उपलब्ध आहेत म्हणा, माझ्याकडे इतकं काम आहे की मला वरती मान करायला वेळ नाही. जो जो छोटा मोठा उद्योग व्यवसाय करू पाहतोय ते सगळे कोरोनाच्या नंतरच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात त्याचा विस्तार झाला घरपोच डिलिव्हरी करण्याच्या बाबतीमध्ये. छोटे मोठे दुकानदार असो, हे छोटा मोठा व्यापार उद्योग करणार, व्यापार तर खूप मोठा शब्द झाला, छोटा मोठा व्यवसाय करणारे सेवा व्यवसाय विशेषतः, हे तुम्हाला दिसत नाहीये, हे तुम्हाला विकासाचे प्रश्न वाटत नाही. म्हणजे जे हे बोंब मारायला लागलेत मग विकासाचे प्रश्न नाहीत का तुम्हाला? अरे ते नको ते विषय तुम्ही उपस्थित केलेले आहेत आणि TRP म्हणून ते चालू आहे. आमचंच तुम्हाला मी उदाहरण सांगतो, एखाद्या गंभीर विषयावरती नीट माहिती देणारा, शांतपणे माहिती देणारा विषय केला तर लोक पाहत नाहीत. आणि अशा काहीतरी बाजार गप्पा किंवा चावडीवर बसून आपण अफवा पसरवतो आणि चव्हाळ म्हणजे फुकटच्या शिवळप्याच्या गप्पा मारतो, तसं केलं राजकारणावरती बोललं तर Video चालतं. म्हणजे ह्याचं काय उत्तर द्यायचं तुम्ही? आत्ताची जी गोष्ट आहे की हा छोटा मोठा व्यवसाय रोजगार उपलब्ध स्वतःच्या स्वतःला करून देऊन काम करणारे लोक आहेत. विकासाच्या प्रश्नावरती शक्तीपीठ महामार्गासारखा विषय तातडीनं मार्गी लागावा म्हणून प्रयत्न चालू आहेत. आणि हे तिकडे विरोध करणार, औरंग्याच्या कबरीचा विषय कसा काढता म्हणून सांग बोंबा मारणार, आणि इकडे पुन्हा शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यावरती अन्याय कसा आहे म्हणून काढणार. बरं, हे पण ढोंग कसं मी सांगतो, याचा तर मी गेल्या 2-3 व्हिडिओत आवर्जून उल्लेख करावं. 19 मार्च हा दिवस साहेबराव करपे ह्या शेतकऱ्याची जी आत्महत्या नोंद केलेली पहिली आत्महत्या आहे आपल्या भारतातली, की जी शेतकरी आत्महत्या म्हणून नोंदवल्या गेली, 1986ची गोष्ट. 100 एकर त्याला जमीन होती, कापूस उत्पादन करणारा शेतकरी होता, त्या कुटुंबात सगट त्यांना आत्महत्या केली. किती जणांना त्याची आठवण आली?
आपण शेतकरी बापाच्या पोटी जन्मलेलो आहोत. आजही आपला बाप, आपले भाऊबंद, आपले सगळे सोयरे तिथं शेतीमध्ये मरतायत. त्यांचे जी पोरं शहरामध्ये नोकरी करतायत त्यातल्या किती जणांना 19 मार्चची आठवण आली होती? माझ्या छत्रपती संभाजीनगरमधला इथला अनुभव अतिशय वाईट आहे. आज तागायत एकाही शेतकऱ्याच्या पोरानं इथं असलेल्या माझ्याशी संबंधित असलेल्या मला याच्या बाबतीत फोन नाही केलेला की तुम्ही 19 मार्चला नेहमी Video करता, Video कसा नाही केला, उसंतवाणी कशी लिहिली नाही आणि ते उपोषण कुठं आहे, काय आहे ते आम्हाला काही कळलं नाही किंवा तुम्ही कुठं दिसले नाही. म्हणजे हे जे ढोंग आहे ना, बोलायचं एक आणि प्रत्यक्ष कृती वेगळी. प्रत्यक्षामध्ये बहुजन समाजातला तरुण मोठ्या प्रमाणात छोटा मोठा उद्योग व्यवसाय करतो आहे. प्रत्येकाला नोकरी म्हणजे सरकारी नोकरी ही काही शक्य नाही, सगळ्यांना कळून चुकलेले. आरक्षण नुसतं बडबडायला किती जरी असले तरी आरक्षणाचे फायदे काही नाहीत, सगळ्यांना माहीत झालेले. औरंग्याच्या कबरीमध्ये, कुणाल कामराच्या जोकमध्ये, कोराटकरच्या फालतूपणात कोणाला रस नाहीये, रस यांनाच आहे. याच्या नेमकं उलट सर्वसामान्य माणूस त्याच्या त्याच्या पातळीवरती जी काही छोटी मोठी समजा भाज्या विकणं आहे, फळं विकणं आहे, घरपोच पोहोचवणं आहे, किराणा घरपोच पोहोचवणं आहे, आपल्या शेतातला माल त्याच्यावरती प्रक्रिया करणे, कितीतरी गोष्टीमध्ये गुंतलेला आहे ज्याची कोणी कल्पना केलेली नव्हती. हे सगळं माहीत असताना, प्रत्यक्ष अनुभवाला येत असताना, प्रत्येकाच्या घरोदारी याचं छोटं मोठं प्रत्यक्ष प्रत्यय येत असताना सुद्धा बोलताना मात्र हे काय म्हणणार, नको ते विषय कसे पुढे चालले. ते आपल्याकडं एक अशी परिस्थिती असते ना, शाळेमध्ये विशेषतः भांडणं झाले की ज्या पोट्यानं मारहाण जास्त केली तो आधी बोंबा मारायला सुरुवात करतो. तसे हे सगळे बदमाश डांबरट जे दुसऱ्याच प्रश्नावरती सर्वसामान्यांना अडकू पाहत आहे तेच बोंब करतात. तुम्हाला हेच दिसतं का, तुम्हाला विकासाचे प्रश्न दिसत नाहीत का, तुम्हाला बेरोजगारी दिसत नाहीत का, तुम्हाला रोजगार दिसत नाही का, पापी पेट को खाने के लिए नाही वगैरे वगैरे, ह्या सगळी भाषा तेच लोक करतात की जेव्हा हे या सगळ्या दुय्यम गोष्टीमध्ये अडकलेले आहेत, जे सगळे या दुय्यम गोष्टीला महत्व देत आहे. प्रत्यक्षामध्ये सर्वसामान्य माणूस कोरोनाच्या नंतर मोठ्या प्रमाणामध्ये घरपोच व्यवसाय, घरपोच सर्व्हिस सेवा व्यवसाय कसा करता येऊ शकेल याच्या बाबतीमध्ये काम करतो आहे. शेतीतला तरुण नवीन पिढी ही आपल्या शेतमालाच्या बाजारपेठेची चिंता करतो आहे, त्याच्यावरती काम करतो आहे, प्रक्रियेवरती काम करतो आहे. समृद्धी महामार्गाचा अनुभव चांगला आल्याच्या नंतर रस्ते चांगले कसे व्हायला पाहिजे त्याच्या संदर्भामध्ये साध्यातला साधा माणूस सुद्धा असे जेव्हा प्रकल्प येतात मोठ्या उत्साहानं, तुम्ही साधं याच्यावरती बघा, या समृद्धी महामार्ग किंवा शक्तीपीठ महामार्ग किंवा बाकीच्या सगळ्याचे जे Video समोर येतात ते लोक मोठ्या उत्सुकतेनं पाहतायत जे त्याच्यामधले आहेत प्रत्यक्ष. हे सगळं बाजूला ठेवून तुम्ही बाकीच्या गोष्टी आणि त्याच्यातल्या फुकट टाइमपास ज्याला आपण म्हणतो, अफवा म्हणतो किंवा शिळोप्याच्या गप्पा म्हणतो, काहीतरी उगाच हे करत बसायचं. सर्वसामान्य तुमच्याच हातामध्ये आहे. तुम्ही ज्या गोष्टी पाहताल, तुम्ही ज्या गोष्टीला पाठिंबा देताल त्याच गोष्टी पुढे येत राहतील. हे तर सोशल मीडियानं नेहमी सिद्ध केलेलं आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.